प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 6 मार्चच्या भागामध्ये मुक्ताने साम दाम दंडभेद सगळं हे करत आता मात्र आपल्या हक्कासाठी जी लढाई दिलेली आहे त्या लढाईमध्ये मुक्ता कशी यशस्वी झाले हे सगळं सगळं ह्या व्हिडिओमध्ये पाहू. 6 मार्चच्या भागामध्ये आता इकडे सारखी मुक्ता सांगत असते, सावनी मॅडम मला ठेवून घ्या ना कामावरती, मी तुमची सगळी सगळी कामं करेन, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीही त्रास देणार नाही, प्रत्येक गोष्ट मी तुमच्या मनाप्रमाणे करेन, तुम्हाला जे काय हवंय ना ते सगळं सगळं करेन, तुम्ही फक्त ऑर्डर सोडायची, ऑर्डर सोडल्यावरती मग मात्र आम्ही तुम्हाला तुला कोणताही त्रास देणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, हे बघ तुला सांगितलंय ना की या सगळ्याची आम्हाला काहीच गरज नाहीये, तू एक काम कर, तू निघून जा इथून. असं म्हणत बराच वेळ हे सगळं चालू असतं आणि या सगळ्यामध्ये मग आता त्या बायका सांगत असतात, अहो काय चाललंय, तुमची मुलगी गॅसजवळ काय करते? तेवढ्यात आता इकडे ओरडते सई, सईच्या हाताला भाजलेलं असतं, त्यामुळे त्या बायका इकडे इकडे बघायला लागतात, इतकीशी छोटीशी मुलगी किचनमध्ये काय करते आहे? यावरती सई म्हणते मला भूक लागली होती. बरं तितक्यातच सईने जे फडकं हातामध्ये घेतलेलं असतं ते सुद्धा पेट घेतं, त्या बायका ते पण पाहतात. तोपर्यंत मुक्ता तिकडे जाते आणि ते फडकं एका बाजूला करते. सावनी गडबडते, काय चाललंय हे सगळं? या बायकांच्या समोर जर का सईने पुन्हा काही तमाशे केले तर माझं काही खरं नाही, या बायका सईची कस्टडी माझ्याकडून काढून टाकतील आणि पुन्हा एकदा मला आता या सगळ्यामध्ये कोर्ट कचेऱ्या करायला लागतील. तोपर्यंत त्या बायका सांगतात, काय हो तुमची इतकीशी छोटीशी मुलगी गॅसजवळ काय करते? यावर ते सावनी सांगते, नाही नाही अहो मी तुमच्यासोबत बोलण्यामध्ये बिझी होते ना म्हणून कदाचित ती गेली असेल. यावरती मुक्ता म्हणते, कायले पोरी चिमणे, तू काले किचनमध्ये आलीस, काले चुलीपाशी आलीस, काही गरज नाहीये, तुला काय हवे बरं, मी तुला खायला करून देते. यावरती सावनी चिडते, आणि काय गरज होती ग तुला इकडे येण्याची, शहाणपणा करण्याची, तुला कित्येक वेळा सांगितलंय आगाऊगिरी करत जाऊ नको, असं म्हणत ती सईच्या अंगावरती हात उगारायला निघाली. त्यावेळेला आता इकडे मुक्ता तो हात वरचेवरती पकडते आणि वरचेवरती हात पकडून मुक्ता तिला सांगते. मुक्ताच्या लक्षात येतं की आपण काहीतरी गडबड केली. अशा पद्धतीने हात पकडल्यामुळे सावनीला कदाचित संशय येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मुक्ता आता गडबडते आणि म्हणते, मॅडम असं काय करताय, ह्या बायका बघतायत ना तुम्ही काय करताय ते, जर या बायकांनी बघितलं की तुम्ही या सगळ्यामध्ये तिला मारण्याचा प्रयत्न करताय तर या बायका तुम्हाला सईची कस्टडी म्हणजे ह्या चिमणीची कस्टडी देतील का? जरा काहीतरी विचार करा, कायले असं करताय चुकीची गोष्ट.
तोपर्यंत त्या तपासणी करायला आलेल्या बायका म्हणतात, सावनी मॅडम तुम्ही आत्ता काय केलं? तुम्ही आत्ता तिच्या अंगावरती हात उचललात का? तिच्या अंगावरती हात उचलून तिला मारण्याचा प्रयत्न केलात का? काय नक्की करत होत तुम्ही? असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, नाही नाही, त्या तसं काहीही करत नव्हत्या, त्यांनी तसं काहीही केलेलं नव्हतं. तुम्हाला माहिती आहे का, त्या फक्त या सगळ्यामध्ये ना चिमणीला सांगत होत्या की तुला डान्स करून दाखवू का, हे बघा हा असा हातवारे करून मुक्ता सांगते. म्हणजे चिमणी रडत होती ना, मग नेहमी त्या चिमणीला हसवण्यासाठी आता पण मी ऐकलं ना, त्या सांगत होत्या की तुला डान्स करून दाखवू का? आणि त्यावर सावनी म्हणते, हो हो, मी नेहमी जेव्हा ही माझी सई मुलगी रडते ना तेव्हा मी तिला दरवेळेला असा डान्स करून दाखवते, मग ती खुश होते. यावरती त्या बायका आता विचार करतात, काय नक्की यांचं चाललंय, काय खरं काय खोटं. तोपर्यंत आता इकडे सावनी डान्स करायला लागते आणि हो हो मी असाच डान्स नेहमी करत असते. तोपर्यंत इकडे आता ती सई मुक्ताला चिकटते आणि रडायला लागते. मुक्ताला चिटकून ज्या वेळेला ती रडायला लागते तोपर्यंत त्या बायका म्हणतात, खरं सांगू का मॅडम, तर तुम्ही या बाईला ठेवून घ्या, बघा बघा ती किती आत्ता तुमच्या मुलीची काळजी घेते, तुमच्यापेक्षा जास्त काळजी ती तुमच्या मुलीची करते आहे. आणि हल्ली या अशा बायका आहेत ना, या भेटत नाहीत. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हो आणि मी सगळी सगळी कामं करीन, तुम्ही मला कोणत्याही प्रकारचं काम सांगू शकता, ती सगळी कामं करायला मी तयार आहे. त्या बायका म्हणतात, हो हो सावनी मॅडम तुम्ही काम करून घ्या, ह्यांना ना कामावरती ठेवूनच घ्या, आम्हाला जर का अशी बाई भेटली असती ना तर आम्ही सुद्धा या अशा बाईला ठेवून घेतलं असतं, पण आमच्याकडे अशा बायकाच भेटत नाही. म्हणजे किती बायका शोधल्या तरी सुद्धा आम्हाला या अशा प्रकारच्या बायकाच मिळत नाही. काय हो मावशी, याल का तुम्ही आमच्याकडे? असं म्हणत त्या सावनीला आता इकडे बोलवतात. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला बोलवल्यावर ती मुक्ता म्हणते, काय ना मी आले असते तुमच्याकडे, पण कसं आहे या चिऊमध्ये आता माझा जीव अडकलाय, त्यामुळे माझी एक बहीण आहे, त्या बहीणला मी तुमच्याकडे पाठवते ना कामाला, म्हणजे मला आता इथं जीव अडकल्यामुळे मला इथून नाही ना येता येणार. असं म्हटल्यावरती त्या सांगतात, ठीक आहे ठीक आहे, असं म्हणत त्या कौतुक करायला लागतात आणि त्या म्हणायला लागतात, खरंच म्हणजे अशी मेड मिळणं खूप भाग्याचं आहे, तुम्ही हिला ठेवून घ्या, तुमच्या मुलीची तुमच्यापेक्षा जास्त काळजी ही करते. असं म्हटल्यावर ती सावनीच्या डोक्यात तिडीक जाते. तोपर्यंत मुक्ता आता सईचा हात पाके, काय ग पोरे काय झालं, तुला काय खायला पाहिजे? यावरती सई म्हणते, मला भूक लागली होती आणि ही म्हटली की मी ऑर्डर करेन, ऑर्डर करून एखादी वस्तू येईपर्यंत वेळ जाईल, तोपर्यंत मला खूप भूक लागलेली, मग मी काय करू, म्हणूनच मी या सगळ्यामध्ये ना लगेचच हे गरम करत ठेवलं होतं. त्यावरती सावनी आता इकडे सांगायला लागते, पण मी करणार होते ना ऑर्डर.
यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, ठीक आहे, तुला काय रे खायचं आहे, तुला गोड शिरा खायचा आहे का, मी तुझ्यासाठी छानपैकी गोड शिरा बनवून देते. असं म्हणत मुक्ता आता रवा भाजायला घेते आणि गोड शिरा बनवायला घेते. सावनी त्यांना सांगायला लागते, नाही हो, माझ्या मुलीकडे माझं खूप लक्ष असतं, तुम्ही कितीही म्हटलात ना तरी मी मान्यच करणार नाही की माझी मुलगी या सगळ्यामध्ये म्हणजे माझ्याकडून तिच्याकडे दुर्लक्ष होत आहे. ते एक गोष्ट लक्षात घ्या, मी या सगळ्यामध्ये तुमच्याशी बोलत होते ना आणि तुमच्याशी बोलण्यामध्ये बिझी असल्यामुळे मग माझं लक्ष तिच्याकडे गेलं नाही आणि म्हणून हा सगळा प्रकार घडला. तुम्ही उगाचच डोक्यामध्ये कोणताही विचार घेऊ नका की माझं माझ्या मुलीकडे लक्ष नाहीये म्हणून. असं म्हणत सावनी त्यांना समजवण्याचा, पटवण्याचा, मनवण्याचा प्रयत्न करत असते. बरं, तोपर्यंत इकडे मुक्ताची ट्रॅजेडी होते. मुक्ताला या सगळ्यामध्ये तिने जो काही मस्सा लावून आलेली असते तो मस्सा खाली पडलेला असतो आणि मग मात्र मुक्ता चपापते, कुठे गेला आता हा मस्सा, या मस्साशिवाय जर ह्या सावनीने मला पाहिलं तर माझं काही खरं नाही. मुक्ता खाली बसून तो मस्सा शोधत असते. इकडे सावनी विचार करते, काय ही बाई खाली बसून करते तरी काय. तोपर्यंत तपासणी अधिकारी सांगत असतात, हे बघा मॅडम, तुम्ही लवकरात लवकर काय तो निर्णय घ्या. तुम्ही जर काही या बाईला ठेवलं ना तर तुमच्या सईची व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाईल याची आम्हाला खात्री आहे आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतोय की या बाईला ठेवून घ्या. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच सावनी, हो हो, तर इतकी चांगली बाई जर का मला मिळाली ना तर या सगळ्यामध्ये मी ना तिला ठेवून घेणारच आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. पण ही इकडे काय शोधते हे मात्र तिला काही कळत नसतं. त्याच वेळेला मुक्ता आता म्हणते, काय चाललंय काय तुमचं, असं म्हटल्यावर ती आता इकडे मुक्ता ती मस्त शोधत असते. सावनी म्हणते, ही बाई काहीतरी विचित्रपणाच करती आहे. तोपर्यंत इकडे आता घरी सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं, अजूनही मुक्ताचा फोन नाही आलेला आहे, मुक्ता तिकडे अडकली असेल, सावनीने तिला या सगळ्यामध्ये पकडलं असेल का, सावनीला कळालं असेल का ती मुक्ता आहे म्हणून, काय नक्की खरं काय खोटं, सगळ्यांना चिंता वाटते. त्यावेळेला मग आता इकडे स्वाती म्हणते, दादूस तू एक काम कर ना, तू मिहीरला फोन कर, मिहीरला फोन करून त्याला विचार सावनीने त्याला पकडले का. यावरती सागर सांगायला लागतो, मी खरं सांगू का तर मी मिहीरला काहीच सांगितलेलं नाहीये. आता सगळेजण जास्त पॅनिक होतात, काय मिहीरला नाही सांगितलंस? यावरती मग आता तो सांगायला लागतो, हो मी मिहीरला काहीच सांगितलेलं नाहीये, कारण खरं सांगू का जर मिहीर आणि कोमल या दोघांना ही गोष्ट समजली की ती मुक्ता आहे तर पटकन त्यांच्या तोंडून मुक्ता वहिनी असं निघालं तर मग सगळा प्लॅन फ्लॉप होईल ना. आणि सईला पण कळता कामा नये, कारण सई ऑलरेडी मुक्तावरती रागवलेली आहे. जर सईला समजलं की ती मुक्ताई आहे तर सईसुद्धा खूप चिडचिड चिडचिड करेल आणि मुक्ताईला तिकडे ठेवण्यासाठी नकार देईल. आणि म्हणूनच हा सगळा प्लॅन केलेला आहे, म्हणूनच हा सगळा तामझाम की मुक्ताला या सगळ्यामध्ये कुणीही ओळखू नये म्हणून मी कोणाला काही सांगितलं नाही.
त्यावरती इंद्रा म्हणते, अरे पण त्या सावनीने ओळखलं तर आणि तिने तमाशा केला तर? सागर म्हणतो, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, तसं काहीही होणार नाहीये, सावनी नाही ओळखणार मुक्ताला, मला खात्री आहे ना. तुम्ही अशा प्रकारे तिला जे काही तयार केलेत ना त्या सगळ्यामध्ये कोणीही मुक्ताला ओळखू शकणार नाही. असं म्हणत असताना इकडे मुक्ताचा मस्सा पडल्यामुळे मुक्ता आता चिंतेत असते. काय करू, या सावनीने जर मला असं पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल, ही मला या सगळ्यामध्ये आता हकलूनच देईल की इकडून, नाही तर पोलिसांच्या ताब्यात देईल आणि पुन्हा सईची कधीही कस्टडी किंवा सईला बघण्याचं सुद्धा भाग्य मिळणार नाही. असं म्हणत बिचारी मुक्ता आता इकडे मस्सा शोधत असते. तोपर्यंत आता इकडे सावनी सईला सोबत घेते आणि सई माय बेबी, तू काहीच काळजी करू नकोस, मी ना माझ्या मुलीला नेहमी माझ्या हातचंच खायला करून घालते, तुम्हाला माहिती आहे का, मी कधीही तिला आता दुसऱ्याच्याकडे सोपवतच नाही, म्हणूनच मी ह्या मेडला ठेवत नव्हते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबडतोब त्या म्हणाल्या ठीक आहे, पण आत्ता तुम्ही मेडला ठेवून घ्या, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा ही मेड तुमच्यासाठी खूपच चांगली आहे. असं म्हटल्यावरती सावनी म्हणते, हो ठीक आहे, मी हिला ठेवून घेते, माझ्या सईसाठी जे काही करता येईल ना ते सगळं सगळं करायला मी तयार आहे. असं म्हणत असताना फायनली मुक्ताचा मस्सा सापडतो. मुक्ता तो मस्सा लावते. मस्सा लावल्यावरती मग आता मुक्ता समोर येते. तोपर्यंत मुक्ता सांगते, तुम्ही कायले काळजी करताय, मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत मी सगळी काळजी करेन, मी आता पटकन इकडे बनवायला घेते शिरा. असं म्हणत ती रवा भाजायला लागते. तोपर्यंत इकडे सागर सगळ्यांना सांगतो की ज्या वेळेला मुक्ता तयार झाल्या ना त्याच वेळेला मी स्वतः त्यांना ओळखू शकलो नव्हतो, त्यामुळे सावनी ओळखेल असं मला वाटत नाही. आणि फ्लॅशबॅकमध्ये ज्या वेळेला इंद्रा आणि आता स्वातीने मुक्ताला तयार केलेलं असतं त्यावेळेचा सीन आपल्याला दाखवला जातो. इंद्रा आणि स्वाती दोघीजणी मुक्ताला तयार करतात आणि सागर म्हणतो, खरं तर जर का मला माहिती असतं ना की तुम्ही म्हणजे मला माहीत नसतं की ह्या तुम्ही आहात तर मी कदाचित तुम्हाला ओळखू सुद्धा शकलो नसतो, आणि म्हणूनच मला असं वाटतंय की तुम्हाला सावनी सुद्धा ओळखणार नाहीये, काही झालं तरी सावनी या सगळ्यामध्ये तुम्हाला ओळखूच शकत नाहीये. मुक्ता म्हणते, हेच बरं होईल, म्हणजे त्या निमित्ताने मला माझ्या सई माऊसोबत वेळ घालवता येईल. असं तसं ती माझ्यावरती रागवलेली आहे, मला भेटत नाहीये, मला बोलण्याचं हे करत नाहीये, तर मला असं वाटतंय की ती भेटेल तरी माझ्याशी बोलेल तरी. सागर म्हणतो, तुमच्यामधली आई कुठच्या थराला जाऊ शकते आणि तुमच्यामधली आई काय करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण तुम्ही आज दिलेलं आहे. खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, मला ना कौतुकापेक्षा जास्त या सगळ्यामध्ये ना माझ्या सई माऊला भेटण्याची इच्छा आहे. काहीही झालं तरी माझी सईमाऊ मला भेटली पाहिजे. सागर म्हणतो, तुम्ही हे जे काही करताय ना यामुळे तुमची सईमाऊ तुम्हाला 100% भेटणार म्हणजे भेटणारच, काहीही चिंता करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता म्हणते, बघू देवी आईच्या मनात काय आहे ते. इकडे तोपर्यंत सावनी सांगते, ठीक आहे तुम्ही करा काहीतरी खायला. तर मुक्ता सांगते, काय करू, गोडाचा शिरा करू का? आज माझा इथला पहिलाच दिवस आहे त्यामुळे गोडाधोडाचं काहीतरी करून घेते. कायले माय, करू का गोडाधोडाचा शिरा? असं म्हणत ती सईला विचारायला लागते. सई सांगते, हो मला शिरा आवडतो. सईने आता शिरा आवडतो म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये लगेचच शिरा करण्यासाठी ती घेते आणि ज्या वेळेला शिरा करायला घेते ती सांगते, सावनी मॅडम हा इतका शिरा केला ना की तुमचे हातपाय दाबून द्यायला मी येते, तुम्ही काहीच काळजी करू नका, तुमचे हातपाय जर का दुखत असतील ना तर मी सगळं करेन. यावरती सावनी म्हणते, ठीक आहे पण तू एक काम करायचं, यापुढे फक्त आणि फक्त माझीच कामं करायची, सागर मुक्ता यांची कामं काही करायची नाहीत. यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, हो मॅडम तुम्ही जे म्हणाल ना तेच काम करेन. काय करू, हात दाबू पाय दाबू का तुमचा गळाच दाबून देऊ? असं म्हणत आता मात्र मुक्ता चेष्टा मस्करी करायला लागते. सावनी म्हणते, हे बघ मी जे सांगेन तेच काम करायचं. यावरती आता मुक्ता सांगते, तुम्ही मला पगार देणार की नाही? मग या सगळ्यामध्ये तुमचंच ऐकणार ना, तुम्हीच माझ्या मालकीणबाई. असं म्हणत आता इकडे त्या तपासणी अधिकाऱ्यांचं समाधान होतं की काहीही झालं तरी सई आता सेफ हातामध्ये आहे आणि सईला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्या म्हणतात, आता आम्हाला सईची काही काळजी नाही आहे, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही सईला नीट सांभाळाल याची आम्हाला खात्री आहे. असं म्हणत फायनली त्या आता या सगळ्यामध्ये निघून जायला निघतात आणि आता हिचं कौतुक पण करतात. सांगा हं, तुमची कोणी बहीण असेल ना तर तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्याकडे पाठवा, आम्हाला अशी बाई हवीच आहे. सावनी म्हणते, हो हो नक्की सांगेल हा ती तुम्हाला. आणि सावनी विचार करते, जाऊ दे, तशी ही आज सईची कटकट, केस बांधायला कटकट, खायला कटकट, कशाला कटकट, त्यापेक्षा ही करेल सगळं काम, उगाचच या सगळ्यामध्ये हिला आता मी कशाला हे करू, असं म्हणत सावनी सुद्धा आता या सगळ्यासाठी तयार होते. बरं आता हे सगळं झाल्यावरती मुक्ता सांगायला लागते, चिमणे तुला मस्तपैकी गोडाचा शिरा केलाय, खाऊन घे बरं का, आणि मी पटकन हिचं खाण्याचं बघते आणि तुमच्याकडे येते बरं का तुमची मदत करायला. असं म्हणत ती आता सावनीला मदत करण्यासाठी येते. शिरा झालेला असतो, शिऱ्यावरती झाकण ठेवते. झाकण ठेवून झाल्यावरती ती सांगते, मी पटकन ना हिला जरा तयार करते, कपडे बिपडे बदलून घेते आणि त्यानंतर मग तुमच्या मदतीला मी हजर होते. काय ले असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, ठीक आहे पण ना तुला सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेव, या घरात मीच तुझी एकटी मालकीण आहे आणि माझ्याशिवाय जर तू दुसरं कोणाचं ऐकलंस किंवा दुसरं कोणाचं ऐकलंस ना, काम केलंस तर खबरदार. यावरती मुक्ता म्हणते, हो आता तर मी तुला सोडणारच नाहीये. तर यावरती सावनी म्हणते, काय? मुक्ता म्हणते, नाही नाही, म्हणजे आता तुम्हीच माझ्या मॅडम ना, तर मी तुम्हाला कशी काय सोडणार आणि कायले सोडणार, असं म्हणत मुक्ता रागारागात तिच्याकडे पाहत बसते. खरं तर सावनीला मुक्ताने धडा शिकवायचा आता ठरवलेलंच असतं, त्यासाठी तिला जे काही करता येईल ते करायला ती तयार असते. तोपर्यंत ती आता सईला घेऊन तिच्या रूममध्ये येते. चैले माय, मी तुला तुझ्या रूममध्ये घेऊन जाते, असं म्हणत सईला रूममध्ये घेऊन गेल्यावरती मग आता मुक्ता तिला सांगायला लागते, काय ले ही तुझी रूम काय, या रूममध्ये तू राहते काय, ये इकडे तुझे छानपैकी मी केस विंचरून देते ना, असं म्हटल्यावरती सई सांगते नको. त्यावरती मुक्ता म्हणते, हे असे केस घेऊन तू स्कूलमध्ये गेली होतीस? त्यावरती सई सांगते हो. त्यावरती मुक्ता म्हणते, दे ग, मी तुझे छान केस बांधून देते. पण सई काही केस बांधायला तयार नसते. नाही नाही, माझे माझे मीच केस बांधणार, कारण काही झालं तरीसुद्धा माझे केस बांधायला मला शिकलंच पाहिजे, असं म्हणत ती आता केस बांधण्यासाठी तयार होते आणि ती मुक्ताला केस बांधू देत नाही. मुक्ताला आठवतं की या सगळ्यामध्ये सईचे केस फक्त मीच बांधायचे, असं जर का आहे तर आज ही का केस बांधायला नकार देते आहे? नाही नाही, माझी सई खूपच हे झालेली आहे, तिला या सगळ्यामध्ये आता मला केस बांधून द्यायला पाहिजे. त्यावरती मुक्ता म्हणते, माय तू जर का तुझे एकटीने केस बांधायला घेतलेस ना तर या सगळ्यामध्ये ना तुझी आई मला नोकरीवरून काढून टाकेल ना, मग काय करायचं? मग या सगळ्यामध्ये आपल्याला काहीच करता येणार नाहीये आणि म्हणूनच मी तुझे केस बांधते ना माय, तू कशाला माझ्याकडून केस बांधायचं काम काढतेस आणि मला या सगळ्यामध्ये कामाला लावतेस, तुला काय सांगते मी ऐक ना, असं म्हटल्यावरती मग मात्र सई सांगते ठीक आहे. मग सई आता मग मुक्ता सईचे सुंदरपैकी केस बांधून देते. ज्या वेळेला मुक्ता केस बांधते त्यावेळेला सई सांगायला लागते, तू तर किती छान केस बांधलेस, अशी तर माझी मुक्ताई माझे केस बांधायची, असं म्हटल्यावरती सईच्या तोंडात मुक्ताईचं नाव आल्यामुळे मुक्ताला खूपच आनंद होतो आणि आता ती सांगते किती छान दिसतंय माझं कोकरू, असं म्हणत ती आपल्या मुलीचे लाड करत असते. इकडे तोपर्यंत मुक्ताला एका डॉक्टरांचा कॉल येतो. डॉक्टरांचा कॉल आल्यावर तिथे सांगतात, मिहिका तुमची बहीण आहे ना? यावरती मुक्ता सांगते, हो मिहिका माझी बहीण आहे. त्यावरती डॉक्टर सांगतात, ती ना माझ्याकडे आली होती, तिचं मिसकॅरेज झालंय. आणि डॉक्टर घडलेला सगळा प्रकार सांगतात, कशा प्रकारे मिहिका सांगत होती की या सगळ्यामध्ये याने माझं मिसकॅरेज केलेलं आहे, म्हणजे याने मला ढकललं आणि मुद्दाम मुद्दाम याने हे सगळं केले. हे ऐकल्यावरती मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो, काय आहे हे सगळं? मग मुक्ता ताबडतोब मिहिकाच्या घरी जायला निघते, कारण हर्षने तिच्यावरती अत्याचार केलेला असतो हे तिला समजतं. आता ती न बोलता, जो सारखी इंद्रा बोलते ना, कोयता काढते कोयता काढते, तोच कोयता घेऊन आता ती निघालेली असते. आणि तोपर्यंत हर्षने तिला आता कसलं तरी औषध दिलेलं असतं. औषध देऊन या सगळ्यामध्ये हर्षने तिला पूर्णपणे अनकॉन्शियस करून तिच्यावरती तो जबरदस्ती करत असतो. त्यावरती सांगत असते, मिहिका सांगत असते की मला सोडा, मला सोडा, पण तो काही ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेला मुक्ता तिकडे पोहोचते आणि त्याचा हात धरते आणि त्याला बाजूला खेचते. हर्ष म्हणतो, तू काय ग करणार आहेस माझं? यावरती आता इकडे मिहिकाला जवळ घेत मुक्ता सांगते, मी काय करणार आहे, थांब मी तुला दाखवते ही रणचंडिका काय करू शकते. असं म्हणत कोयता घेऊन ती आता त्याच्या पाठी लागते, त्याला धोपटते, आपटते, खाली पडते आणि पूर्णपणे हर्षला नेस्तनाबूत करून टाकते. हर्षला काय चाललंय कळायच्या आत मुक्ताने धोबी पटछाड केलेला असतो आणि आता इकडे पूर्णपणे मिहिकाचा बदला मुक्ताने घेतलेला असतो. मिहिकावरती केलेल्या अत्याचाराचा बदला घेत मुक्ता सांगते, मी काय करू शकते हे मी तुला दाखवते. असं म्हणत रणरागिणी बनलेली मुक्ता या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता मात्र त्याला अद्दल घडवते.